आज आपण मटन बिर्याणी बनवणार आहे. ती इतकी चविष्ट आहे की तुम्ही ही जर एकदा बनवचाल ना तरी दुसऱ्यांदा नक्कीच बनवून खाचाल अशी ही बिर्याणी आहे. त्यासाठी लागणारा तांदूळ कसा शिजवायचा आहे आणि तांदूळ मोकळा होण्यासाठी आपण काय केलेलं आहे, त्यामुळे रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण ना मटन बिर्याणी बनवूया. त्यासाठी आज इथं आपण ना मटन अर्धा किलो एवढं मऊ पीस घेतलेले आहेत. बिर्याणीसाठी आपल्याला मऊच पीस घ्यायचे आहेत. त्यामध्ये 1 चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा इथं आपण लाल काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे आणि कसुरी मेथी घ्यायची. कसुरी मेथीमुळे काय होतं, बिर्याणीला एक छान अशी टेस्ट येते, त्यामुळे त्यामध्ये आपण कसुरी मेथी घेतलेली आहे. बिर्याणी मसाला 1 चमचा एवढा घ्यायचा आहे आणि गरम मसाला इथं आपण ना 1 चमचा एवढं घेणार आहे. आणि इथं बघा दही घेतलेलं आहे. हे दही आपण घरामध्येच तयार केलेलं आहे, तेच दही आपण वापरत आहे. आता दही घातल्यानंतर आपल्याला चांगलं मटण ना मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे मसाल्यामध्ये दहीमध्ये ना आपण मटण चांगलं मिक्स करून घेणार आहे. 1 ते 2 मिनिट इथं मटण मिक्स करून घेतलं आणि नंतर मग त्याच्यामध्ये आपण 1 चमचा एवढं तेल घालून घेणार आहे. असं तेल घालायचं म्हणजे जेव्हा आपण मटण मुरवतो ना तेव्हा मटण छान असं मुरल्या जातं. चवीनुसार आपल्याला त्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे आणि नंतर मग त्यामध्ये आपण आलं आणि लसूण घालून घेणार आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकत्र मिक्स करायचं आहे. 1 ते 2 मिनिट आपण हे सर्व साहित्य ना मिक्स करून घेणार आहे. नंतर मग त्याच्यावरती आता आपल्याला झाकण झाकायचं आहे आणि अर्धा तास ना मटण मुरण्यासाठी आपण तसंच ठेवणार आहे. आणि अर्ध्या तासानंतर मटण छान असं मुरलं की नंतरच मग आपण ते करायला घेऊया. मटण शिजवण्यासाठी इथं आपण गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे. त्यामध्ये 1 पळी एवढं तेल ओतून घेतलं. तेल चांगलं आपल्याला कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर मगच आपण त्याच्यामध्ये ना मटण घालून घेतलेलं आहे. जे आता आपण अर्धा तास मुरवायला ठेवलं होतं ना ते मटण आता आपण तेलामध्ये घालून घेतलेलं आहे आणि चमच्याने ते चांगलं परतवून घ्यायचं आहे तेलामध्ये. 1 ते 2 मिनिट आपण ना चमच्याने तेलामध्ये मटण चांगलं परतून घेणार आहे, तरच मटण छान असं शिजल्या जातं. नंतर मग त्याच्यावरती आता आपण ना ताट झाकून ना अर्धा तास ना मटण शिजवून घेणार आहे. आणि अर्ध्या तासानंतर बघा इथं आता आपण उघडतोय ताट. आता मटणसुद्धा थोडंसं शिजत आलेलं आहे. त्याच्यामध्ये हितांना आपण थोडीशी खोबऱ्याची आणि काजूची पेस्ट करून घेतली होती ना ती घालून घेणार आहे. त्यामुळे बिर्याणीला एक छान असा टेक्स्चर येतो. त्यामुळे इथं आपण खोबऱ्याचं आणि काजूची पेस्ट घालून ती चमच्याने चांगली मिक्स करून घेतली. नंतर मग त्याच्यावरती ताट झाकलेलं आहे आणि ताट झाकून आपल्याला मटण चांगलं शिजवायचं आहे. बिर्याणीसाठी इथं आपल्याला तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी इथं आपण पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण दालचिनीचे तुकडे, थोडीशी लवंग, मिरी, चक्रीफूल, तमालपत्र आणि आपण 4 हिरव्या विलायच्या घेतलेल्या आहेत, त्याही घालून घेणार आहे. त्यामुळे बिर्याणीला एक छान असा विलायचीचा फ्लेवर येतो. नंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं तूप घालायचं आहे, त्यामुळे तांदूळ मोकळा होतो. चवीनुसार आता आपण मीठ घालून घेणार आहे आणि पाण्याला एक आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. आता बघा, इथं पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. पाण्याला एक चांगली खळखळीत अशी उकळी येऊ द्यायची आणि त्यामध्ये नंतर मग इथं आपण ना दिल्ली बासमती तांदूळ ना अर्धा तास पाण्यामध्ये भिजवून घेतलेला आहे. तो तांदूळ आता आपण ना उकळत्या पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि चमच्याने आपल्याला एकदाच फिरवून घ्यायचा आहे. असा चमच्याने आपण एकदाच फिरवून घेणार आहे आणि नंतर मग आपल्याला तो तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. बिर्याणीसाठी आपल्याला जो तांदूळ शिजवायचा आहे ना तो फक्त आपण 80% एवढाच शिजवणार आहे. त्यामुळे काय होतं, बिर्याणी छान अशी मोकळी होते. त्यामुळे इथं आपण 80% एवढाच तांदूळ शिजवून घेतलेला आहे. आता तांदूळ ही 80% एवढा शिजलेला आहे. आता आपण ना काढून घेऊया. त्यासाठी एक पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यावरती आपण एक चाळण ठेवून घेतलेली आहे आणि चाळणीमध्ये आता आपल्याला जो शिजलेला तांदूळ आहे ना तो काढून घ्यायचा आहे. बिर्याणी तयार करण्यासाठी इथं आपण एक मोठं पातेलं ठेवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण एक पळी तेल घालून घेणार आहे आणि पहिल्यांदा आपण काय करणार आहे, तेलामध्ये ना थोडासा कांदा ना ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घेणार आहे. कांद्याला थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम फुल ठेवून तळून घ्यायचा आहे. आणि इथं बघा, कांदाही ब्राऊन कलर व्हायला लागलेला आहे. मग त्याच्यामध्ये आता आपल्याला ना थोडेसे मनुकेही फ्राय करून घ्यायचे आहेत आणि थोडेसे काजूही आपण फ्राय करून घेणार आहे. नंतर मग हे ना आपण बिर्याणीवरती घालणार आहे. त्यामुळे आपण थोडासा कांदा, थोडेसे मनुके आणि थोडेसे काजू ना ब्राऊन कलर येईपर्यंत फ्राय करून घेतले. आता ते काढून घेऊया. एका वाटीमध्ये हे सर्व मी काढून घेणार आहे आणि त्याच पातेलामध्ये आपण थोडंसं खाली तेल ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण इथं ना शिजवून घेतलेलं मटण होतं ना बिर्याणीचं, ते घालून घेणार आहे. कारण असं बिर्याणीसाठी आपल्याला मोठं पातेलं पाहिजे होतं ना, त्यामुळे मी ते मटण त्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आणि नंतर मग त्याच्यावरती थोडीशी अशी कोथिंबीर घालून घेतली. मटणावरचा जो कट आहे ना तो आता आपण पळीने काढून घेणार आहे आणि हा नंतर आपण ना बिर्याणीसाठी वापरणार आहे. आता मटणावरती आता आपल्याला ना जो तांदूळ आपण शिजवून घेतला होता ना तो घालून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा थर घालून घ्यायचा आहे. तो पूर्णपणे असा पसरवून घ्यायचा हाताने आणि नंतर मग त्याच्यामध्ये आपण जो कांदा, काजू, मनुके फ्राय करून घेतले होतं ना ते घालून घेणार आहे. नंतर मग आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि थोडीशी पुदिन्याची पानंही घालून घेणार आहे. त्यामुळे बिर्याणीला ना पुदिन्याच्या पानांचा फ्लेवर खूप छान येतो. आणि नंतर मग जो आपण कट काढून घेतला होता ना तोही घालून घ्यायचा. आणि इथं बघा मी दुधामध्ये हळद मिक्स करून घेतलेली आहे, तीही घालून घेणार आहे. त्यामुळे बिर्याणीला एक छान असा कलर येतो. आणि नंतर मग त्याच्यावरती आपल्याला थोडासा बिर्याणी मसाला टाकून घ्यायचा आहे.
बिर्याणी मसाला टाकल्यानंतर मग त्याच्यावरती आता आपण ना तूप घालून घेणार आहे. तुपामुळे छान असा ना बिर्याणीला एक फ्लेवर येतो तुपाचा पण. नंतर मग त्याच्यावरती आपण झाकण झाकणार आहे. झाकण झाकून आपल्याला ना 10 मिनिट एवढे ना बिर्याणीला दम द्यायचा आहे. बिर्याणीला कलर येण्यासाठी मी दुधामध्ये हळद वापरलेली आहे. जर तुम्हाला ना दुधामध्ये केशर वापरायचं असेल तर तुम्ही केशर पण वापरू शकता. आता आपण इकडं बिर्याणीला दम देतोय तोपर्यंत आपण कोशिंबीर तयार करूया. कोशिंबीर तयार करण्यासाठी मी इथं वाटी घेतलेली आहे. नंतर मग त्याच्यामध्ये इथं आता आपण ना बारीक असं चिरून घेतलेला कांदा घेणार आहे आणि थोडंसं आपल्याला बारीक असं ना टोमॅटोसुद्धा चिरायचं आहे, तेही घेतलेलं आहे. आणि इथं आपण दही घेतोय. दही इथं मी पॉकेटचं वापरलेलं आहे. जर तुम्हाला घरचं वापरायचं असेल तर तुम्ही घरचंही वापरू शकता. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, थोडंसं चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर घालायची. त्यामुळे कोशिंबीरला एक छान अशी ना टेस्ट येते, त्यामुळे आपण त्याच्यामध्ये साखर घातलेली आहे. आणि इथं बघा आपण कोशिंबीर मिक्स करून घेतलेली आहे. नंतर मग त्याच्यावर थोडंसं आपल्याला लाल तिखट घालून घ्यायचं आहे. तयार झालेली आहे कोशिंबीर. तोपर्यंत इकडं आपण बिर्याणीला सुद्धा मस्त अगदी दम देऊन घेतलेला आहे. 10 मिनिट एवढा बिर्याणीला आपण इथं दम देऊन घेतलेला आहे. आता आपण बिर्याणीना चमच्याने काढून घेऊया. बघू शकता तांदूळ अगदी मोकळा मोकळा झालेला आहे आणि गरम गरम बिर्याणी इथं आपण ताटामध्ये काढून घेतोय. अशी गरम गरम बिर्याणी आणि त्याच्याबरोबर जर कोशिंबीर खायला असली ना बिर्याणी एकच नंबर लागते. एकदा तुम्ही ही रेसिपी तयार करून खाऊन बघा, म्हणजे तुम्हाला सुद्धा ही रेसिपी आवडेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत नातेवाईकासोबत हा व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटू आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.